हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुव राय राजे साळुंके बोलतो दारा काय झाले दा समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायले मनोर समाजाच्या लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय चुकी माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतला होता काही पहिल्यांदा कोण दिला कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं का कोर्टात टिकलं काँग्रेस हा मग भाजपचं टिकलं का टिकलं की कुठं महाविकास ठाकरे किती शिक्षण झालं दादा तुझं नाही ना, उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गा राजूभाऊ अकरा वर्षाचा तेव्हा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळा वर्ष घेतली राजूभाऊने अकराव्या वर्षी घेतली का हा बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आता सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आहोत पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही हा आणि समाज तर लिहिला आमचा राहिला म्हणताच्या विरोधात बोला तुम्ही आर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणू दादा आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही बस माझं म्हणून दादा चे दादराजी भाऊ काय बोलल्यात काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन हे लावेन ते लावेन नाही नाही तुमच्या अजून डोक्यात मिरक मंदिर का नीटबी एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं लावू सगळ्या ठिकाण सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायला होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे आय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय हा सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मरि का सरकारवर दबाव टाकून आरक्षण मागा की होत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले भाऊ आज, आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं पाहून मुंबईला पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथे बोलायला हवा मराठा समाजाला उदिशीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विषयी अधिवेशन बोला म्हणून आणि उद्या पत्र घेऊन मुंबईत विधानसभेचे ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा अभिमान होता आम्हाला आणि ह्या अजून तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मंग दुश्मन नाही आणि ते पुढे कोण केलं आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा